जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजा माऊली गे तुला वंदितो मी, जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी, तुझ्या धाडसाचे धडे दे आम्हाला, तुझ्या विचारांचे धडे सोबतीला, तया सवे गाजवू, तया सवे गाजवू शौर्य गे आम्ही, जिजा माऊली गे तुला वंदितो मी. ज्यासाठी लढले शिवाजी आपुले, ज्यासाठी लढले शिवाजी आपुले, संभाजी ते एकले, येसाजी लढले रणात पडले, तानाजी सम मावळे. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, वदले छत्रपती जीवा शिवा मदारी मेहतर, ऐसे योद्धे अमर झाले किती. गर्वाने उठली शिवश्री काया, गर्वाने उठली शिवश्री काया, ते बहुजन वीर झेंडा राष्ट्रीय स्वधर्म भूषण. तिरंगा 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 आपुला, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.